नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. आमचे मागण्या इतकेच होते की गुलाब शेतीसाठी 3 फायली मंजूर झालेले आहे, मात्र तिथं मार्कआउट टाकण्यासाठी इंजिनियर येत नाही. इंजिनियर म्हणते की चिखल आहे, शेतकरी तेवढ्या चिखलामध्ये त्यांचे सगळे वावरे वाहून गेले, सगळं झालेले आहे, तरीसुद्धा ते कंबर खसून उठून ते गुलाब शेतीचा मार्ग धरून गुलाब शेतीत लावण्यासाठी आता जागरूक झाले. 2 महिने झाले त्यांचं रान काळा आहे, तर ते म्हणतात की आम्हाला चिखल लागते पायाला, हेलिकॉप्टर पाठवून द्या, नसता जहाज पाठवून द्या, जहाजात बसून येऊ, नसता हेलिकॉप्टरमध्ये बसून येऊ, असं उद्धटपणानं ते भाषा करत आहेत. पुन्हा आमच्याच्यानं ते हेलिकॉप्टर देणं होत नाही. मी जिल्हा परिषद CO मॅडमला म्हणते की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना हेलिकॉप्टर पाठवा, त्यांनी हेलिकॉप्टरमधूनच वर्कआउट टाकणार आहेत, खाली उतरलं तर त्यांचे पाय मळत आहेत. शेतकरी राजा बळीराजाला आडोसा म्हणून शेड बांधण्यात आलेले आहे, त्यांना गावोगाव आमच्या आधी गावातल्या नागरिकांना शेड बांधलेले आहे आणि बळीराजाला इळभर काबाड कष्ट करून संध्याकाळी तरी पावसा वाचून ते भिजू नये करू नये म्हणून त्या शेडला बी मनमानी कारभारपणा करून ते बंदी आणलेली आहे. आणि आमचे गोठ्याचे 9 फायली तसेच स्थगिती ठेवलेली आहेत. आणि पुन्हा म्हणलं तर तीन महिन्यापासून स्मशानभूमीची जागा लावण्यात यावा म्हणून नांदेड तहसील येथे आम्ही पत्र दिलो आहोत, उपोषणाला बसतो असा इशारा पण दिलेला आहोत, परंतु तरी पण ते काहीच प्रतिउत्तर देत नाही आहेत. म्हणून लास्ट टाईमला आम्ही स्मशानभूमीसाठी उद्याच्याला आम्ही इथं सरण रचून सरणावर बसून उद्यापासून आम्ही उपोषण करणार आहोत. आणि पुन्हा रस्त्यामध्ये गेलेले, पुन्हा रोडमध्ये गेलेले, कॅलनमध्ये गेलेले जागा इतक्या ताबडतोब लावून द्यायलेत नांदेड तहसीलमधून, मनमानी कारभार आणि पैसा घेऊन कामं व्हायलेली आहेत, त्याच्यावर काहीतरी दक्षता घेण्यात यावी. आणि पुन्हा म्हणलं तर आमच्या इथं 5 रूमा आहेत, 5 वर्ग आहेत शाळेचे, मात्र रूमा 3च आहेत. लेकरं असं पाण्यामध्ये बसून अभ्यास करत आहेत, त्यांचे वह्या पुस्तकं भिजत आहेत, तरीसुद्धा शासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही. 4 वर्ष झालं निवेदन द्यायलेले आहोत. पुन्हा अंगणवाडी नाही आहे, लेकरं असं रस्त्यावर बसून भिजत पोषक आहार खात आहेत, त्यांच्या पोषक आहारामध्ये किडे वगैरे असे जात आहेत. लहान लेकराला काय कळायले किडे चलेत हे चलेत म्हणून, तरीसुद्धा त्यांना संडास उलटे असे होत आहेत. ग्रामपंचायत मंजूर आहे, मात्र जागेसाठी आम्ही विनंती करत आहोत की जागा आहे मात्र ते पाडायची आहे.
तिथं नवीन ग्रामपंचायत बांधायची आहे म्हणून, पण त्याच्याकडे पण लक्ष नाही आहे. जलजीवन मिशन काम स्थगिती आणलेली आहे. पुन्हा ते पूर्ण गावाचं पाणी दूषित झालेलं आहे, शाळेमधलं पाणी दूषित झालेलं आहे, लेकरं वारंवार बिमार पडत आहे, त्याच्याकडे सुद्धा CO मॅडमचं ना कोणाचंच लक्ष नाही आहे. आम्ही वारंवार पत्र दिलेलं आहे त्या बाबतीत बी की पाणी अशुद्ध झालेलं आहे गावातलं. आणि शौचालयाचे फायली 2 वर्ष झालं पेंडिंग आहेत. गेल्या वर्षी पण शौचालयाचा लाभ लाभार्थ्यांना मिळायचा, तर यांच्या निष्काळजीपणानं उलट शासनाकडे परत पैसे गेलेले आहेत, मात्र यांनी फायली दाखल केले नाहीत. आता सुद्धा शौचालयाचे फायली आम्ही घेऊन हिंडत आहोत. काही फायली दिलेली आहेत त्यांच्याकडे, आता सुद्धा त्यांनी काहीच काम करत नाही आहेत. आम्ही जिल्हा परिषदला कालच भेट दिली, ते म्हणले की तुमचा प्रस्ताव आणखीन आमच्याकडे आलेला नाही आहे आणि 30 तारखेपर्यंतच आमच्याकडे पैसे आहेत, नंतर आम्ही वर्ग करणार आहोत. इतकी लाजीरवाणी गोष्ट जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची झालेली आहे. नमस्कार.